आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
कोण मागतं देत नाही? कोण मागतं देत नाही?
मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी धुळ्यात मराठा समाज आक्रमक झाला असून मुंबई आग्रा महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत मराठा योद्धा मनोज जरांगेंच्या प्रकृतीला बरं वाईट झाल्यास महाराष्ट्र पेटवून देऊ असा इशारा मराठा आंदोलनकर्त्यांनी शासनाला दिलाय. सुमारे अर्धा तासाच्या रास्ता रोको आंदोलनानंतर महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. महामार्ग ठप्प झाल्यानं पोलिसांनी आंदोलकांना यावेळी ताब्यात घेत नंतर त्यांची सुटका देखील केली. मराठा समाजाला ओबीसीमधूनच आरक्षण मिळावं या मागणीसाठी गेल्या 10 दिवसांपासून अंतरवाली सराटी या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी आमरण उपोषण सुरू केलंय. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी रविवारपासून धुळ्यामध्ये देखील सकल मराठा समाजाच्या वतीनं साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. सातत्यानं उपोषण केल्यानं जरांगेंची प्रकृती खालावली आहे. यामुळे धुळ्यात मराठा समाज आक्रमक होत महामार्गावर रास्ता रोको त्यांच्या वतीनं करण्यात आलं.
माननीय मनोज दादा जरांगे पाटलांनी वेळोवेळी सरकारला उपोषणाच्या माध्यमातून मराठा समाजाच्या मागण्यासाठी लक्ष वेधले आणि मराठा समाजाची मागणी मंजूर करतो म्हणून मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं. पण आता मनोज दादा जरांगे पाटलांची तब्येत इतकी खालावलेली आहे, मनोज दादाच्या तब्येतीकडचं इतकं दुर्लक्ष करताय सरकार आणि मागण्यांकडे मराठा समाजाच्या इतकं दुर्लक्ष करताय. पण मनोज दादा जरांगे पाटलाच्या तब्येतीला किंवा मनोज दादांना काही झालं तर सर्वस्व जबाबदार या सरकार राहील, कारण महाराष्ट्र काही झालं तरी सरकार जबाबदार राहील. कारण मनोज दादा जरांगे पाटलाची तब्येत जर काही मनोज दादाच्या तब्येतीला काही झालं तर नक्कीच महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही, ही सरकारने नोंद घ्यावी. आणि मनोज दादा जरांगेंनी ज्या मागण्या सांगितल्या आहे, सकल मराठा समाजाची हीच मागणी आहे धुळे सकल मराठा समाजाची, की लवकरच मनोज दादा जरांगे पाटलांच्या मागण्यांकडे सरकारने लक्ष द्यावे.
यावेळी सकल मराठा समाजाचे ज्येष्ठ नेते सुधाकर बेंद्रे, भानुदास बगदे, विनोद जगताप, निंबा मराठे, संदीप पाटोळे, दीपक रौंदळ, राजेंद्र काळे, आबा कदम, मनोज ढवळे, विक्रम काळे, कैलास मराठे, कैलास वाघारे, प्रफुल्ल माने यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.